बरोबर. तर त्या कारणाने कसं आहे की आपला जो विकास आहे तो बरोबर होत नव्हता. आजाराचा फैलाव जास्त होत होता पहिलेच्या काळामध्ये. आजाराचा प्रादुर्भाव भरपूर होत होता, बरोबर आहे. छोट्या छोट्या बिमाऱ्यांनी लोक त्रस्त होऊन गेले होते, जसं डायरिया झालं, डिसेंट्री झालं, नाही का, टायफॉईड झालं. तर या छोट्या छोट्या बिमाऱ्या ज्या आहे, आहे छोट्या नाही आहे, पण कसं आहे, पण ते एक जीव घेण्यास होऊ शकते, नाही का. त्यासाठी शासनाने कसं आहे की काही आपले जे आहे काय म्हणते, काही योजना हे केलेले आहे, पुरवलेले आहे. त्याच्यामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत तुम्हाला पाणी हे एका साठावरून, दूरवरच्या साठावरून तुमच्या घरापर्यंत पोहोचवून देण्याचं काम शासन करत आहे. त्याच्यामध्ये काय केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्ही शासनाचा चांगला सहकार्य भाग आहे. आता मुख्य विषय असा आहे की पाणी पुरवठा म्हणजे काय? कोणाला माहित आहे का पाणी पुरवठा म्हणजे काय? पाणी पुरवठा म्हणजे एका स्थानावरून तुम्हाला ते पाणी आहे एका विशिष्ट पद्धतीने, एक व्यवस्थित पद्धतीने, सुरक्षित आणि शुद्ध शुद्ध पाणी हे प्रत्येक घरामध्ये पोहोचवून देण्याचं जे हे आहे, यंत्रणा आहे, त्याला आपण पाणी पुरवठा म्हणतो, बरोबर. त्या पाणी पुरवठ्यामध्ये काही घटक येतात. पहिला घटक असते आपला सोर्स, म्हणजे स्रोत, की स्रोत तो सगळ्यात मोठा घटक आहे. कोणता स्रोत आहे आपला? नदी आहे की तलाव आहे की विहीर आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण तिथे काय करतो? पंप बसवतो, बरोबर. पंप असतो, तो पंप घेऊन जाते पाणी आपल्या कुठे. मी साध्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला सांगत आहो मी. सरळ तो पंप आपल्या एक दुसरा तिसरा घटक राहते आपल्या एक टाकी, बरोबर. तिथे आपण एका ठिकाणी जमा करतो ते पाणी, बरोबर. वॉटर टँक म्हणतो त्याला आपण, बरोबर. मग त्याच्यानंतर लावला राहते आपला वॉल, बरोबर. तर मग त्या वॉलपासून मग प्रत्येक घरामध्ये ती नळ योजना पोहोचली जाते, बरोबर. अशा प्रकारे ही एक पाणी पुरवठा, या पूर्ण यंत्रणेला पाणी पुरवठा म्हणतो आपण. ठीक आहे. आता हे पाणी येत तर आहे, ठीक आहे, आपण सोर्समधून घेत आहोत पाणी, पाणी प्रत्येकाच्या घरी पोहोचत आहे, पण ते पाणी चांगलं आहे का, पिण्यास योग्य आहे का, वापरण्यास योग्य आहे का, याची शहानिशा करणं पण आपल्याला फार गरजेचं असते, बरोबर. त्यासाठी आपण पाणी गुणवत्ता म्हणतो त्याला, पाण्याची गुणवत्ता तपासणी, बरोबर. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्याची तपासणी असते. एक जैविक असते, दुसरी असते रासायनिक असते, बरोबर. जैविक म्हणजे काय असते माहिती आहे तुम्हाला? जैविक, जैविकमध्ये कसं राहते, दोन प्रकारचं आपल्या त्याच्यामध्ये बॅक्टेरिया राहते, ई कोली आणि कॉलिफॉर्म, बरोबर. आणि दुसरं असते रासायनिक. रासायनिकमध्ये काय असते, आपल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे रसायन राहते, बरोबर, नायट्रेट, फ्लोराईड, बरोबर. त्याच्यानंतर आपलं ते काय म्हणते, नायट्रेट.